Uddhav ठाकरेंनी मुंबईतल्या पंचवीस जागांवर टाकला गळ. मुंबईतील छत्तीस पैकी पंचवीस जागा लढण्याची सुरू केली तयारी. मुंबई कुणाची? मुंबई का किंग कोण? आगामी विधानसभेला काहीही करून यंदा Mumbai वर भगवा फडकवायचाच या हेतूनं Uddhav Thackerayनी नवा डाव टाकलाय. मुंबईतील एकूण छत्तीस विधानसभा मतदारसंघांपैकी पंचवीस जागांवर ठाकरे गटानं गळ टाकलाय. लोकसभेला ज्या विधानसभा मतदारसंघांमध्ये लीड मिळालंय त्या जागांवर आपला उमेदवार देण्याची रणनीती आखण्यात आली आहे. मुंबईतील अस्तित्व टिकवण्यासाठी दोन्ही शिवसेनेत लढाई सुरू झाली आहे. पाहूयात यावरचा स्पेशल रिपोर्ट, मुंबई का किंग कौन. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. लोकसभेला मुंबईतील चार जागांपैकी तीन जागांवर मिळालेलं यश, मुंबई पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघात झालेली सरशी आणि त्या पाठोपाठ विधान परिषदेत मिळवलेला विजय यामुळे शिवसेना ठाकरे गटाची मुंबईतली ताकद वाढली आहे. लागोपाठ तीनही निवडणुकीत मिळालेल्या यशामुळे आत्मविश्वास वाढलेला ठाकरे गट आता मुंबईत विधानसभेच्या जास्तीत जास्त जागा लढवण्याची तयारी करत असल्याचं दिसून येत आहे. विधानसभेचं बिगुल वाजलं नसतानाच Uddhav Thackerayंनी मुंबईतील जागांची चाचपणी सुरू केली आहे. मुंबईतील छत्तीस पैकी पंचवीस जागांवर ठाकरे गटानं गळ टाकलाय. ठाकरेंची नजर असलेल्या त्या पंचवीस जागा कोणत्या आणि त्या ठिकाणचे विद्यमान आमदार तरी कोण, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. वरळी आदित्य ठाकरे शिवसेना ठाकरे गट, शिवडी अजय चौधरी शिवसेना ठाकरे गट, चेंबूर प्रकाश फातर्पेकर शिवसेना ठाकरे गट, विक्रोळी सुनील राऊत शिवसेना ठाकरे गट, भांडूप पूर्व रमेश कोरगावकर शिवसेना ठाकरे गट, कलिना संजय पोतनीस शिवसेना ठाकरे गट, अंधेरी पूर्व ऋतुजा लटके शिवसेना ठाकरे गट, दिंडोशी सुनील प्रभू शिवसेना ठाकरे गट, माहीम सदा सरवणकर शिवसेना शिंदे गट, भायखळा यामिनी जाधव शिवसेना शिंदे गट, मागाठणे प्रकाश सुर्वे शिवसेना शिंदे गट, जोगेश्वरी रिक्त शिवसेना शिंदे गट, कुर्ला मंगेश कुडाळकर शिवसेना शिंदे गट, चांदिवली दिलीप लांडे शिवसेना शिंदे गट, मलबार हिल मंगल प्रभात लोढा भाजप, दहिसर मनीषा चौधरी भाजप, गोरेगाव विद्या ठाकूर भाजप, वर्सोवा भारती लवेकर भाजप, विलेपार्ले पराग अळवणी भाजप, वडाळा कालिदास कोळंबकर भाजप, कुलाबा राहुल नार्वेकर भाजप, बोरीवली सुनील राणे भाजप, वांद्रे पूर्व झिशान सिद्दीकी काँग्रेस, अणुशक्तीनगर नवाब मलिक राष्ट्रवादी अजित पवार गट आणि मानखुर्द शिवाजीनगर अबू आझमी समाजवादी पार्टी. याच त्या पंचवीस जागा आहेत ज्यांवर ठाकरे गटाची नजर आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात या पंचवीस जागा आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी ठाकरे गट इच्छुक आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत पूर्वीच्या एकसंध शिवसेनेनं मुंबईतील चौदा जागा जिंकल्या होत्या. शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाकडे आठ तर शिवसेना शिंदे गटाकडे सहा आमदार आहेत. सध्या मुंबईतील कोणत्या जागा कोणत्या पक्षाकडे आहेत एक नजर टाकूयात ग्राफिकच्या माध्यमातून. शिवसेना ठाकरे गट एकूण आठ जागा, वरळी, शिवडी, चेंबूर, विक्रोळी, भांडूप पूर्व, कलिना, अंधेरी पूर्व आणि दिंडोशी. शिवसेना शिंदे गट सहा जागा, माहीम, भायखळा, मागाठणे, जोगेश्वरी, कुर्ला आणि चांदिवली. भाजप आठ जागा, मलबार हिल, दहिसर, गोरेगाव, वर्सोवा, विलेपार्ले, कुडाळा, कुलाबा आणि बोरिवली. तर काँग्रेस एक जागा, वांद्रे पूर्व, राष्ट्रवादी अजित पवार गट एक जागा, अणुशक्तीनगर आणि समाजवादी पक्ष एक जागा, मानखुर्द शिवाजीनगर. विधानसभेसाठी ठाकरे गटाकडून लढण्यास तयार असलेल्या काही इच्छुक उमेदवारांची नावं सध्या चर्चेत आहेत. वांद्रे पूर्वमधून ठाकरे गटाच्या युवा सेनेचे वरुण सरदेसाई इच्छुक आहेत, पण तिथं काँग्रेसचे झिशान सिद्दीकी आमदार आहेत. मात्र त्यांचे वडील बाबा सिद्दीकी अजित पवार गटात गेलेत, त्यामुळे झिशान सिद्दीकी काँग्रेसमध्येच राहतील का याबद्दल साशंकता आहे. दहिसरमध्ये ठाकरे गटाकडून तेजस्वी घोसाळकरांच्या नावाची चर्चा आहे. तेजस्वी घोसाळकरांचे पती अभिषेक घोसाळकर शिवसेनेचे नगरसेवक होते. काही महिन्यांपूर्वी झालेल्या गोळीबारात त्यांची हत्या झाली होती. तेजस्वी घोसाळकर यांचे सासरे विनोद घोसाळकर दहिसरचे आमदार देखील राहिलेले आहेत. तेजस्वी घोसाळकर यांना नगरसेवक पदाचा अनुभव देखील आहे, त्यामुळे त्यांना दहिसरमधून ठाकरे गटाची उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. एकूणच काय तर जो जिंकेल त्याचीच जागा हे आमचं सूत्र असल्याचं संजय राऊत जरी ठासून सांगत असले आणि शिवसेना ठाकरे गटाची मुंबईतील जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेण्याची जरी इच्छा असली तरी तिकडं लोकसभेला सर्वाधिक जागा मिळवत महाराष्ट्रात नंबर एकचा पक्ष बनलेला काँग्रेस आणि साहेबांची राष्ट्रवादी ठाकरे गटाला मुंबईतील छत्तीस पैकी पंचवीस जागा सोडणार का हा मोठा प्रश्न आहे. आणि समजा असं घडलंच तर मात्र मुंबईत ठाकरे गट आणि शिंदे गट या दोन्ही शिवसेनेत होणाऱ्या लढतींमधून mumbai का किंग कोण याचा फैसला यंदाच्या विधानसभेला होणार हे नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.